ABP माझाच्या airport toll धाडीच्या बातमीनंतर शिवसेना आता आक्रमक झाली आहे. Mumbai विमानतळावरची टोलवसुली तात्काळ थांबवा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल असं पत्र शिवसेनेने जीव्हीके कंपनीला दिलंय.
महत्वाचा आणि
Mumbai विमानतळ परिसरात जर तुम्ही प्रवेश केला तर प्रत्येक फेरीवर एंट्री फीच्या नावाखाली 130 रुपये वसूल केले जातात.
अथॉरिटीने धाब्यावर बसवून प्रवाशांची लाखो
यासाठी तुम्हाला पार्किंग करायचीही गरज नाही.
ही टोल
आत शिरताच तुमच्यावर टोल सक्ती लागू होते. मात्र टोल मागणाऱ्यांकडे पावती पुस्तकाशिवाय कुठलंही उत्तर नसतं.
त्याच्या पुढच्याच रुपये वाढीव दराने पुन्हा सुरू झाली आहे.
संपूर्ण देशात फक्त इथेच एअरपोर्ट अथॉरिटी आणि सिव्हिल एव्हिएशनचे नियम धाब्यावर बसवून प्रवाशांना रोज लाखोंना लुटलं जात असल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विश्वास भांबूरकर यांनी केलाय.
या आरोपांवर ऑपरेटिंग काय म्हणणं आहे ते देखील पहा. एअरपोर्टवरच्या टोलधाडीत अनेक बड्या धेंडांचे हितसंबंध जोपासले. तुम्हा मला ही लूट निमूटपणे सहन करण्याशिवाय पर्याय उरत नाही.
मी जीव्हीकेला एक पत्र दिलेलं आहे आणि जीव्हीकेला पत्र देऊन मी ह्या पद्धतीचा जो पैसा लोकांकडनं नाहक उकळला जातोय तो ताबडतोब थांबवण्याची विनंती केली आहे आणि त्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं कुठलंही कायदेशीर पद्धतीने हे पैसे घेत नाही आहेत तर ताबडतोब आपण ते थांबवा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल. एक 10 दिवसाची वेळ आम्ही जीव्हीकेला दिलेली आहे.